पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरणरज सेवू उष्टावळी पूर्वकर्मा होळी करुणी सांडू. अमुप हे गाठी बांधू भांडवल अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्ममरणाच्या खुंटतील खेपा होईल हा सोपा सिद्धपंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा जाऊ त्या माहेरा निजाचिया. जे संत पुढे गेलेले आहेत त्यांची चरणवंदना करून त्यांचे उष्टे सेवन करून त्यामुळे आपल्या पूर्वकर्माची होळी होईल. हे ज्ञानभक्तीचे भांडवल पदरी बांधून आपण विठ्ठलाच्या भक्तीस पात्र होऊ. गोविंदाचे केवळ नामस्मरण आणि चिंतनाने जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. जन्ममृत्यूच्या येरझाऱ्या संपतील आणि संत सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. पुढे गेलेल्या संत सज्जनांच्या मार्गाने शोध करीत त्यांच्या मार्गाने आपण त्यांचा माग घेत पुढे जाऊ. तुकाराम महाराज म्हणतात की या मार्गाने गेले असता मोक्षरूपी माहेराचा लाभ होईल.